देवगावमध्ये 34, नरसाळीमध्ये 22 तर वडनेरमध्ये 25, ढगपिंपरीमध्ये 13, रुई 4 दुधी इथे 13, खासगाव कुंभार या वस्तीमध्ये सुद्धा 20 नागरिक आहेत. एकूण 131 नागरिक पुराच्या पाण्यामध्ये अडकल्याची परिस्थिती आहे. भूम परांडामधली ही परिस्थिती आहे. हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं आता या सगळ्या नागरिकांचं रेस्क्यू केलं जात आहे. या सगळ्या नागरिकांना देवगाव नरसाळी इथं रेस्क्यू ऑपरेशनद्वारे वाचवलं जात आहे. लाखी बाकी इथल्या नागरिकांना रेस्क्यू करून बाहेर काढलेलं आहे. अहिल्यानगर आणि त्याचसोबत पुणे इथल्या NRF ची टीम सुद्धा आज संध्याकाळपर्यंत या जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर पुढच्या परिस्थितीचा आढावा घेतला जाईल. धाराशिव जिल्हा प्रशासनानं ही माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत बालाजी सुरवसे जोडले गेलेले आहेत. बालाजी, आज दिवसभरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला याची कोणतीही पूर्वसूचना नव्हती का? कारण 131 जण एकूण अडकलेले आहेत. अधिक अपडेट काय?
तालुक्यामध्ये रात्री अतिवृष्टी झालेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसामुळे जे आहे ते परंडा तालुक्यातील देवगाव असेल, नरसाळी असेल, वडनेर असेल, ढगपिंपरी आणि इतर गावातील जे आहे तब्बल 131 नागरिक जे आहेत ते या पुरामध्ये अडकल्याची जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. आणि त्यानंतर आता NDRF ची टीम असेल, जिल्हा प्रशासन असेल आणि स्थानिक आमदार तानाजी सावंत यांच्या माध्यमातून देखील आता या ठिकाणी हेलिकॉप्टर जे आहेत ते पाठवण्यात आलेले, त्याच्यामधून बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिले तर अगदी सकाळपासून जे हे नागरिक आहेत ते पुराच्या पाण्यामध्ये होते. यामध्ये दुसरी बाजू जर आपण पाहिली तर यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते नुकसान देखील झालेलं आहे. अनेक जणांच्या गायी यामध्ये दगावलेल्या आहेत, तर जीवनावश्यक साहित्य देखील यामध्ये वाहून गेलेलं आहे. घरोघरी घराघरात पाणी घुसल्याची जी आहे ती परिस्थिती पाहायला मिळालेली आहे आणि त्यामुळे आता जिल्हा प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या ठिकाणी विशेष खबरदारी त्यांनी घेतलेली आहे, त्याच्या प्रशासनाला सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत आणि आता रेस्क्यू या ठिकाणी नागरिकांचं केलं जातं.
नक्कीच खरंय बालाजी तुमचं. आज संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस कोसळतोय, पण धाराशिवमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात पूरस्थिती पाहायला मिळते. लोक अगदी घराच्या छतावर आहेत आणि आपल्या वेळचं हेलिकॉप्टर कधी येईल याची वाटही पाहतायत.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.